स्कॉट सावधान. स्कॉट विश्राम. स्कॉट सावधान. राष्ट्रगीत के लिए तैयार. शुरू. एक साथ राज्यगीत के लिए तैयार. राज्यगीत शुरू. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. प्रतिज्ञा शुरू. भारत बैठेंगे, बैठ जाओ. एक साथ प्रार्थना के लिए तैयार. प्रार्थना शुरू. पहिला वाऱ्याशी पडली मंजूळ वाऱ्याशी पडली गाठ. चला सुरू करूया परिपाठ. चला सुरू करूया परिपाठ. नमस्कार, मी संस्कृती सुदेश चिपकर. मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करणार आहे. माणुसकी खूप कमी होत चालली आहे, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख होतं, विज्ञान सांगते उद्या सुख असेल, पण माणूस माणुसकी मनात असेल तर, चांगले विचारांची साठवण असेल तर दररोज सुख असते. म्हणून आजचे आजचा सुविचार सांगण्यासाठी येत आहे आदित्य नवाल.
आजचा सुविचार: विद्या हे मौलिक व अक्षय धन आहे. स्पष्टीकरण: विद्या विद्या हे सर्व धनांपैकी अतिशय मौल्यवान धन आहे की जे आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्याचबरोबर ते कधीही संपत नाही, मग ती विद्या कोणत्याही क्षेत्रातील असो.
केव्हा दिवस उगवतो, केव्हा मावळतो, कोणता वार आणि कोणती तारीख आहे हे आपल्याला पंचांगाच्या माध्यमातून समजते. म्हणून आजचा पंचांग घेऊन घेऊन येत आहे जिशा वेंगुर्लेकर.
आजचे पंचांग. आज वार मंगळवार, भारतीय दिनांक नऊ शके एकोणीसशे शेहेचाळीस, इंग्रजी दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस, तिथी शुक्ल पक्ष अष्टमी, नक्षत्र विशाखा. रवी उदय सहा वाजून एकवीस मिनिटांनी झाला. रवी अस्त एकोणीस वाजून पाच मिनिटांनी होईल. आजचे दिनमान तेरा तास एकोणतीस मिनिटांचे आहे.
इंग्रजी ही सर्व जगात बोलली जाणारी आंतरराष्ट्रीय भाषा आहे. तिचा पाया मजबूत करण्यासाठी इंग्रजी शब्दांचा साठा असणे महत्त्वाचे आहे. म्हणून आजचे पाच इंग्रजी शब्द अनंत तांडेल सांगणार आहे.
Five words name of vegetable. Carrot. Henry.
C A double R O T, carrot. Carrot म्हणजे गाजर.
Abhinandan. Tomato. Garlic.
T O M A T O, tomato म्हणजे tomato.
Radish. Himanshu Bhai.
R A D I S H radish radish म्हणजे मुळा.
Garlic. Tanaya.
G A R L I C garlic garlic म्हणजे लसूण.
Ginger. Himanshu.
G I N G E R ginger ginger म्हणजे आले.
जरा शोधूया नवीन दिवस नव्या उमेदी, जरा शोधूया नवीन वाटा प्रकाशाकडे, वाटचाल अंधाराच्या थोपवू लाटा, वाटचाल अन अंधाराच्या थोपवू लाटा. खरंच येणारा दिवस कालच्या दिवसापेक्षा अधिक आनंदाने व उत्साहाने, चांगल्या दृष्टिकोनाने जगायचा असतो. आजचा दिवसही असाच आहे. म्हणून आजच्या दिनविशेष दिवसाचे दिनविशेषाचे महत्त्व सांगण्यासाठी येत आहे गीतेश निंबाळकर.
आजचा दिनांक जागतिक अवयव दिन. या दिवसाचे उद्दिष्ट लोकांमध्ये अवयवदानाबद्दल जागरूकता वाढवणे आहे आणि अवयव अवयव अवयवदानाच्या महत्त्वाबद्दल जनजागृती करणे आहे.
आपल्या शिक्षकांची आप आणि आपल्या पालकांची आपल्याकडून खूप मोठी स्वप्ने असतात आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच्या आधुनिक आधुनिक युगातील घटना आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आजचे बातमीपत्र श्रुती चिपकर घेऊन येत आहे.
आजच्या बातम्या. नाशिकमधील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी. दहावी बारावीच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. सलग सुट्ट्या. कोकणात विशेष रेल्वे रेल्वे सोडणार. सेंट अँथनी शाळेच्या वतीने राखीव जवानांसाठी उपक्रम.
दिवा लावा ज्ञानाचा, नाश होतो अंधाराचा. दिवा लावा ज्ञानाचा, नाश होतो अंधाराचा. अज्ञान दूर करण्यासाठी येत आहे मार्ग नेऊया सामान्य ज्ञानाचा. अज्ञान दूर करण्यासाठी मार्ग नेऊया सामान्य ज्ञानाचा. जगात ज्ञानाचा विस्फोट झाला आहे. आता मिळालेले ज्ञान थोड्या वेळाने शिळे होत आहे. स्पर्धा वाढलेली आहे आणि या स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर आपणाजवळ सामान्य ज्ञानाची शिदोरी असणे महत्त्वाचे आहे. म्हणून मी आजचे सामान्य ज्ञान घेऊन येत आहे. सामान्य ज्ञान महाराष्ट्रावर आधारित. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? माझी निर्मिती कधी झाली? सोहम ढवळ.
एक मे एकोणीसशे सात.
बरोबर, अभिनंदन. महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहे? भार्गवी कांबळे. अहमदनगर. बरोबर, अभिनंदन. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? हर्ष. शेकरू. बरोबर, अभिनंदन. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? निलेश. आंबोली. बरोबर, अभिनंदन. महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? श्राव्या.
डॉक्टर आनंदीबाई गोपाळ.
बरोबर, अभिनंदन. कथा म्हणजे गोष्ट किंवा कहाणी, परंतु बोधकथा म्हणजे ज्या गोष्टीतून चांगले शिकायला मिळते, चांगले अनुभवायला मिळते व योग्य तात्पर्य मिळते, म्हणजे बोधकथा. आजची सांगण्यासाठी येत आहे देवाशिष मेस्त्री.
माझे माझ्या बोधकथेचे नाव आहे शेपटीविना कोल्हा. एक कोल्हा होता. तो एक दिवशी शेत पार करत होता, तेव्हा त्याची शेपूट साखळीत अडकली आणि खूप प्रयत्नानंतर शे त्याची शेपूट सुटका झाली, पण त्याची शेपूट तुटली. ते त्या जंगलात त्याचे खूप सारे मित्र होते. ते एक दिवशी त्याने एका मित्राने विचारलं, तू एवढं दुःखी का राहतोस तू आणि तुझी शेपटी कुठे गेली? तर त्याने सांगितलं, त्या कोल्ह्याला लाज वाटू लागली. तो कोल्हा म्हणाला, शेपटी म्हणजे काय, आमच्या अंगावर तरी ओझ आहे, मी म्हणून शेपटी तोडून टाकली. त्याच्या मित्राला वस्तुस्थिती माहीत होती, म्हणून तो म्हणाला, तू शेपूट तोडलीस तर तू एवढं दुःखी का राहतोस? मग त्या कोल्ह्यात म्हणाला, मला मी आज मी मी शेपटी तोडली का कारण की मला कारण की मला ते शेपटीचं खूप वजन व्हायचं. आणि मग तो मित्र म्हणाला, तू खूप खोटं बोलतोयस रे. मग तो कोल्हा म्हणाला, हो मित्रा, मी शेपटी माझी चुकून तुटली, मला लाज वाटत होती म्हणून मी ती शेपटीचे खरं कारण तुला सांगितले नाही, म्हणून तिची लाज कधी वाटू नये.
फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले. अशा मंगलमय प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगलमय प्रसंगी आभार मानते आपले. विद्यार्थी मित्रांनो, आपण अतिशय शांतपणे आणि आनंदाने आजचा परिपाठ ऐकून घेतलात आणि उत्साहाने त्यात सहभाग घेतला म्हणून तुमचे आभार. तसेच सर्व शिक्षकांचेही आभार मानते. धन्यवाद. जी शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावयास गोटी, वाट कुणाची पाहू नका. जिंकल्याशिवाय राहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव चिन्मय तुकाराम गावडे. मी आज शिवनेरी या गटाचं समीक्षण करणार आहे. शिवनेरी या गटाची गटप्रमुख कुमारी संस्कृती चितकर हिच्या नेतृत्वाखाली आजचा परिपाठ खूप चांगल्या प्रकारे सादर झाला. पहिलं म्हणजे सुविचार. सुविचार मोठ्या आवाजात होता. नंतर पंचांग. पंचांग पण चांगल्या आवाजात होता. नंतर फाईव्ह वर्ड्स पण वेगळे होते. सामान्य ज्ञान पण वेगळे होते. दिनविशेष पण चांगला होता. बातम्या पण मोठ्या आवाजात आल्या होत्या आणि यातून बोध मिळते अशी बोधकथा पण चांगली होती. या गटाला मी दहापैकी दहा गुण देते.